लाडक्या बहिणींनो सावधान, लाडकी बहीण योजना अपडेट, घरोघरी जाऊन तपासणी, अपात्र असल्यास FIR दाखल केली जाणार आहेत. सरकार घेणार मोठा निर्णय. लाडकी बहीण आणि कोणत्या महिलेला 2100 रुपये दिले जाणार आहेत हे आपल्याला डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, घरोघरी जाऊन तपासणी, अपात्र असल्यास FIR, सरकार घेणार मोठा निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व समावेशक कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाने अधिकारी घरोघरी जाऊन कागदपत्राची उलट तपासणी करणार आहेत. प्रत्येक लाभार्थ्यांच्या घरांना प्रत्यक्ष भेट दिली जातील. त्यानंतर सर्व डेटा तपासला जाईल आणि पात्र अपात्र ठरवले जाईल. लाडकी बहीण योजनेसाठी ज्यांनी खोटे दावे केले त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा असा प्रस्ताव महिला आणि बालविकास विभागाने केला आहे. तसेच चुकीच्या पद्धतीने मिळालेला लाभ परत करण्याचा पर्याय दिला जाईल असे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी टाइम्स ऑफ इंडिया यांना सांगितले. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहे. जिल्हा आणि विभागीय स्तरावर तपासणी केली जाईल असे महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. लाडकी बहीण योजनेचे निष्कर्ष बदलले का? आदिती तटकरे थेट पत्रकाराशी जाहीर केले. महिला आणि बालविकास विभागाकडे लाडकी बहीण योजना फसवणुकीसंदर्भात लाभार्थीबद्दल 200हून जास्त तक्रारी आल्या आहेत. त्यामुळे 2 ते 5 कोटी अर्जापैकी 1% म्हणजे 2.5 लाख अर्जाची पुन्हा एकदा पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी 2 ते 3 महिन्याचा वेळ लागेल असा अंदाज आहे. 1500 रुपयावरून 2100 रुपये हप्ता करण्याबरोबर पुन्हा तपासणी करणे गरजेचं आहे असे अधिकाऱ्याने सांगितले आहे. तब्बल 10,000 लाडकी अपात्र अपात्रेच्या यादीत तुमचंही नाव पहा. स्पेशल रिपोर्ट. पडताळणी का केली जाणार आहेत? खोटी कागदपत्रे अथवा पात्रता नसताना लाडकी बहीण योजनेचा अनेकांनी लाभ घेतला आहे. तशा तक्रारी प्रशासनाकडे आल्या आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. अपात्र असणाऱ्या महिलांना योजनेतून वगळले जाईल. लाभार्थ्यांना स्वतःहून योजनेतून बाहेर पडण्याचे पर्याय देण्यात आले आहेत. त्यासाठी GR जारी करण्यात आला आहे. याआधी महिला आणि बालविकास विभागाने खोट्या कागदपत्राद्वारे लाभ घेणाऱ्यांच्या तक्रारी करण्याचे आवाहन केले, जेणेकरून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले.
लाडकी बहीण योजना डिसेंबरच्या या दिवशी येणार सहावा हप्ता. कोणाला मिळणार आहे 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये? राज्यातील सर्वाधिक लाभार्थी पुण्यात आहेत. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त लाभार्थी कोणत्या जिल्ह्याचे आहेत? तर पुणे जिल्ह्याचे आहेत. राज्यात लाडकी बहीण योजनेचे सर्वाधिक पुण्यात आहेत. पुण्यामध्ये 20.8 लाख लाभार्थी पुणे जिल्ह्यात आहेत. पुणे जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीआधी एकूण 21,11,946 अर्ज आले होते. त्यापैकी 20,84,364 अर्ज स्वीकारण्यात आले. अर्ज आले होते. त्यापैकी 20,84,364 अर्ज स्वीकारण्यात आल्याने अधिकाऱ्यांनी सांगितले. 2.6 कोटी महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला. 2.5 कोटी महिलांना योजनेचा लाभ मिळाला. 16 लाख महिलांच्या खात्यासोबत आधार लिंक नाही, त्यामुळे लाभ पोचला नाही. तर बघा, ज्या महिलेला अजूनपर्यंत एकही हप्ता आला नाही किंवा लाभ मिळाला नसेल, एकूण किती अर्ज आहे? 16 लाख महिलांना अजूनपर्यंत लाभ मिळाला नाही, म्हणजे त्यांच्या खात्यासोबत आधार लिंक नाही, त्याच्यामुळे त्यांना अजूनपर्यंत या योजनेचा लाभ मिळाला नाही. 2.3 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे पैसे मिळाले. विधानसभा निवडणुकीआधी 17,000 कोटी रुपये सरकारने महिलांच्या खात्यामध्ये जमा केले. रँडम 2.5 लाख अर्जाची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. महिला आणि बालविकास विभागाकडे तक्रार आल्यानंतर काय त्या अर्जाचे उत्पन्नाचे दाखला आणि इतर कागदपत्राची कडक तपासणी केली जाईल. त्या लाभार्थ्यांच्या घरी सरकारी अधिकारी जाऊन सर्व कागदपत्रे मुलाखत सर्वेक्षणाद्वारे दाव्याची पडताळणी करतील. लाभार्थींचा डेटा मतदार यादीसोबत चेक केला जाईल. त्याशिवाय टॅक्स रेकॉर्ड आणि आधार डेटाबेस तपासला जाणार आहे. लाभार्थींचा डेटा मतदार यादीसोबत चेक केला जाईल. त्याशिवाय टॅक्स रेकॉर्ड आणि आधार डेटाबेसही तपासला जाईल. हेल्पलाईन नंबर, ऑनलाईन पोर्टल किंवा फील्ड एजंटद्वारे नागरिक लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या अपात्रांची तक्रार करू शकतात. बघा ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. लाडकी बहीणचे अपडेट तुम्हाला मिळालं असेल. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये पत्र काढण्यात आलं होतं पुणे जिल्ह्यात महिला बालविकास विभागाकडून की कुठल्याही शर्ती अटी व शर्तीमध्ये बदल करण्यात आला नाही, ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. या टाइम्स ऑफ इंडियामध्ये हे देण्यात आले की महिला बालविकास विभागाने पत्र दिले की पुन्हा लाभार्थ्यांचे कागदपत्रे तपासले जाणार आहेत. जे फ्रॉड असेल त्यांच्यावर गुन्हाही दाखल होईल आणि त्यांच्याकडनं पैसेही रिकवर केले जाणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.